भारतातील दुसरी आणि महाराष्ट्रातील एकमेव अशी बायोगॅसची कंपनी म्हणजे किचकी फॅक्टरी चल त्या चला आता आपण बघूया बारामती इकोसिस्टम या बायोगॅसच्या फॅक्टरीमध्ये आता आपण एंटर करतोय ते ओनर ऐक वाटतं बरं कारण ह्यांचे व्हिडिओ लय बघितलेत मी तिकडून ऐकले होते पुण्याला आले होते तर म्हणले की ह्यांच्या बी व्हिजिट द्यावं नमस्कार दादा नमस्कार। मी लातूर वरून आली आहे माझं चॅनल आहे तर आम्हाला बघायचं होतं तुमचं फार नाव ऐकून होतं तुमच्या फॅक्टरीचं आता महाराष्ट्रातील एकमेव म्हणल्यावर आता आमचं काम आहे की आम्हाला एक्सप्लोअर करायला आवडतं तर, तर काय सांगाल आपली ही बायोगेची कंपनी आहे ओके पहिल्यांदा तुम्ही आलात त्याबद्दल तुमचं स्वागत आहे आमच्याकडे सो मच तर आपल्याला काही बायोगॅसची माहिती पाहिजे हो पहिल्यांदा अभिमन्यू रामदास नागवडे शेतकऱ्याचा मुलगा आहे तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यासाठी काहीतरी करायचं म्हणून मी आपली छोटीशी कंपनी चालू केलेली आहे तर, वही। <laughs> तर हे बायोगॅस यंत्र आहे आपल्याला जे समोर दिसतंय ते तर त्याच्याविषयी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो तर ही जी टाकी आहे ती बाहेरची टाकी आहे त्याला डायजेस्टर म्हणतात ही टाकी आहे तीन हजार लिटरची याच्यामध्ये एक आतमध्ये एक टाकी आहे ती आहे दोन हजार लिटरची असं हे टोटल युनिट पाच हजार लिटरचं आहे आणि हे समोर जे दिसतंय ते मशीन आहे तर ह्या सगळ्या टाक्या आपल्याच कंपनीत बनतात हे टाक्या ह्या सगळ्या टाक्या आपण बनवतो हे जे सगळं दिसत आहे तुम्हाला हे सगळं आपल्याच कंपनीमध्ये बनलं जात आहे वा दादा दा, तर शेतकऱ्यांना okay. दाद मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे ग्रामीण भागातला आहे तर माझं गाव पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात शेवटचं गाव शिरूर तालुक्यामध्ये बाबुळसर बुद्रुक बर तर पहिली ते दहावी पर्यंत शिक्षण गावाकडेच झालं पण आमच्या गावा शेजारी एक अडीचशे तीनशे एकरचं जंगल आहे तर शनिवार सुट्टी असायची तर शनार रविवारच एकच काम असायचं कुराड घ्यायची आणि जायचं लाकडं चढायला मग ती लाकडं आणायची आणि इंधन म्हणून वापरायची तर बारावीत असताना असाच एक निवांत क्षणी असं सुचलं की आपण काहीतरी केलं पाहिजे बदल झाला पाहिजे तर बारावी झाल्यानंतर ना मी एक छोटस रोपट लावलं होतं तर त्या रोपट्याचा वटवृक्षात रूपांतर नक्कीच झालेलं आहे तर आ, ही स्वतः निर्मिती संकल्पना माझीच आहे तर जुन्या पद्धतीचे जे बायोगॅस होते तर त्याला जागा जास्त लागायची पण होते चार बायोगॅस होते सिमेंटचे परंतु त्याला जागा जास्त लागायची शेतात पाणी दिलं तर ते पाणी हो ते मध्ये यायचं तर संकल्पना ही खरी तिथूनच सुचली बरं ते बायोगॅस आहे पण ते वापरता मग मी हे मॉडेल डेव्हलप केलं तर आता त्यातला आणि यातला फरक सांगतो इंजिनियर नाही पण होलेलं आहे माझं फायनान्स मध्ये झालंय झालेलं आहे म्हणजे शिक्षण आहे असं नाही पण आपण जर एखादी गोष्ट ठरवली तर ती नक्कीच त्याचा पाठपुरावा केला तर ते आपण करू शकतो तसं आपण हे डेव्हलप केलंय आणि सक्सेस झालेलं आहे जुन्या बायोगॅस चा आणि यातला थोडक्यात फरक सांगतो तुम्हाला जुन्या बायोगॅसला जागा जास्त लागायची बरोबर त्याला बांधकाम करावं लागायचं कर... आणि ते अंडरग्राऊंड मध्ये वगैरे मी असं बायोगॅस बघितले असायचं आता सगळ्याच ठिकाणी चांगले गउंडी नसतात बरोबर काही चूक झाली तिथे लिकेज व्हायचं झाडाची मुळी त्याच्यामध्ये गेली ते लिकेज होत आपण जे बायोगॅस बनवले हे पी मटेरियल आहे आता हे काय असते हे लो लिनियर हे रिलायन्स कंपनीचं मटेरियल बरं तर ते वापरलं तर ते तीस वर्ष आणि वर्ष दादा खात्री आहे हे मटेरियल मध्ये बघा मित्रांनो इथं माणसाची नाही गॅरंटी आजचा माणूस उद्या दिसेल का नाही आपण पाच वर्ष तर गॅरंटी देतोय हो काय तीस वर्ष हे बर तुमच्या घरात तुमच्या घरात आहे का बायोगॅस माझ्या घरी सोळा वर्षापासून बायोगॅस वापरतोय तुम्ही आता पण यूज करता माझ्या घरी एलपीजी नाहीये सोळा वर्षापासून तुम्ही स्वतः हा बायोगॅस वापरतोय बरं हा खर्च वगैरे कसा असते आता आमच्या घरी तर महिन्याला एक सिलेंडर लागते बरोबर आता या बायोगॅसचे फायदे भरपूर आहेत शेतकऱ्यांनी मनाव घेतलं तर सक्षम होण्याचं एकच साधन आहे म्हणजे बायोगॅस कशा पद्धतीने थोडक्यात मी आता सविस्तर माहिती देतो हो। तर हे बायोगॅस यंत्र आहे ते दोन घनमीटर कॅपॅसिटीच आहे याच्यासाठी सुरुवातीला दोन बैलगाड्या शेण लागतं सुरुवातीला त्यानंतर दररोज तुम्ही दोन जनावरांचं एक पंचवीस तीस किलो शेण टाकलं तर त्यावरती दहा ते बारा लोकांचा स्वयंपाक होतो रोज रोज दोन्ही वेळेचा दहा बारा लोकांचा स्वयंपाक होतो परत त्यानंतर जे बायोगॅस मध्ये आपण शेण टाकतो ते शेण पस्तीस ते चाळीस दिवसानंतर बाहेर येतात बरं तर त्याला स्लरी म्हणलं जात हा ते वेस्ट ना ऐकले खत तयार होते त्याच्या जीवामृतपेक्षा भारी आहे तर शेतामध्ये जर ती वापरली तर तण उगवत नाही शेतकरी काय करतो चांगलं किंवा लवकर उत्पादन घ्यायचं तर शेतात टाकतो बरो बरोबर आणि खत टाकल्यामुळे काय होत आता कॅन्सर सारखे आजार येत आहेत बरोबर थांबवायचं असेल तर हे बायोगॅस बसवायचं बायोगॅस दादा तुम्ही तर लोकांच्या हेल्थची काळजी घ्यायला त्यासोबत शेतकऱ्याची काळजी आपण नाही घेणार तर कोण घेणार बर मला काय विचारायचं दादा आता जास्त जागाची प्रॉब्लेम झाली आजकाल तुम्हाला माहित आहे तर हला किती जागा लागते आपलं जे आधुनिक बायोगॅस यंत्र आहे ह्यासाठी फक्त सहा फूट जागा लागते हो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे बायोगॅस यंत्र जमिनीवरती बसू शकतो आणि जमिनीमध्येही बसू शकतो बरं त्यामुळे ज्या शेतकऱ्याकडे कमी जागा आहे तो, तो. जा शेतकरी शेत हे बायोगॅस म्हणजे जे इतकंच बसवायचं असते का आपल्याला बायोगॅस बायोगॅसचं यंत्र बरं हे जमिनीवरतीही बसू शकतो बरं आणि खड्डा जर होत असेल तर खड्ड्यामध्ये बसू शकतो सहा फूट व्यास आणि चार फूट खोल खड्डा घ्यायचा आणि त्यामध्ये हे बसवायचं बरं ह्याच्यामध्ये शेण कुठून टाकायचं गॅस कुठून येतो हे जे बायोगॅसचं यंत्र आहे जर जमिनीवरती ठेवलं तर तुम्हाला दाखवतो हो। तर याची सात फूट उंची आहे शेण टाकायला अवघड जात शेतकऱ्यांनी इनलेट आहे टाकी फूट खोल ठेवली तर शेण टाकायला सोपं जाईल हे इनलेट आहे म्हणजे स्लरी याच्यामधून टाकायची अच्छा आणि मग ते जे स्लरी म्हणून जे खत येते बाहेर मग ते कुठून येते हे इनलेट आहे आता स्लरी तुम्हाला बाहेर कुठून पडते ते दाखवतो तर ह्या बायोगॅस आउटलेट स्लरी आउटलेट या ठिकाणी अच्छा हे का तर या ठिकाणी स्लरी बाहेर पडते अच्छा जर आज शेण टाकलं तर ते पस्तीस पस ते चाळीस दिवसानंतर ना आउटलेटच्या माध्यमातून स्लरी बाहेर पडते आणि आता त्या स्लरीचा काही फायदा होतोय का नाही स्लरीचा फायदा म्हणजे ही स्लरी जर शेतामध्ये वापरली तर पिकांना दहा ते पंधरा दिवसात लागू होते त्यामुळे उत्पादन क्षमतेत वाढ होते तर जमिनीमध्ये जो सेंद्रिय कर्बे हा। तो चांगल्या प्रमाणात वाढतो त्यामुळे जे फळबाग असतील किंवा पिकं असतील तर ते पिकांची टिकण्याची क्षमता वाढते दुसरं म्हणजे हिस्लरी शेतात वापरल्यामुळे जमीन भूसभूषित बुश होते बर झाल्यामुळे बुश पिकं चांगली पोषक द्रव्ये त्यांना भेटतात गांडुळांचं प्रमाण वाढतंय आणि पीक दमदार येत आहे म्हणजे शेतकऱ्यासाठी सगळं ऑर्गॅनिक म्हणा की बायोगॅस चे फायदे शेतकऱ्यासाठी ऑर्गॅनिक पण आहे आणि शेतकऱ्यासाठी फायद्याचं पण आहे कारण की जर बायोगॅस बसवला हो तर रासायनिक खत विकत आणायची गरज नाही बरोबर दररोज शेतकऱ्याला ऐंशी ते शंभर लिटर लिक्विड स्लरी मिळते शेतामध्ये वापरू शकतो बरं दादा आता जर डेली लाईफमध्ये मध्ये जर सपोज आता मी माझ्या घरी बायोगॅस घेऊन गेले गी आमच्या शेतामध्ये आता ते बसवलं बी हला रोज किती लागतं शेण रोज दोन जनावरांचं शेण लागतं म्हणजे एक पंचवीस ते किलो तीस किलो शेण टाकलं अच्छा ते कसं टाकायचं क्वांटिटी ते सगळे तीस किलो टाकायचं तीस किलो शेण असेल तर तीस लिटर पाणी घ्यायचं बरं मला काय म्हणायचंय ते बायोगॅस मध्ये टाकलं आता मी एक बघितलंय गावाकडे आमच्या हा एक बायोगॅस तर तसा लय घाण वास मारते जुन्या पद्धतीचा बायोगॅस आहे मग आता हाच नाही का आधुनिक बायोगॅसच यंत्र आहे याच्यामध्ये वास येत नाही त्याला जागा कमी लागते परत त्याचा धोका नाही म्हणजे एलपीजी जर घरात असेल आता सगळे शेतकरी एलपीजी वापरतात वापरता। त्यामुळे कॅन्सर होतोय तर आपला बायोगॅस बसवला तर कॅन्सर होणार नाही हा नॅचरल गॅस आहे त्याचा स्फोट होऊ शकतो तर या बायोगॅसचा स्फोट होऊ शकत नाही हा मिथेन बायोगॅस आहे याचा अजिबात धोका नाही त्यामुळे शेतकऱ्यांना एक वरदान ठरणार आहे आपल्या भारतासाठी पण मला सांगा एलपीजी ये आमच्या ह्याच्यासाठी धोकादायक कस काय आता आम्ही वापरला काहीच झालं नाही काही गोष्टी दिसत नाहीत आता कोरोना काळा होता तो कोरोना कुणाला दिसला किती मिली तर आपण काय करतो शेतकरी भाकरी असेल तर ती भाकरी डायरेक्टली फ्लेम वरती भाजतो ती एलपीजी वरती भाजल्यामुळे त्यातले काही जे घटक आहेत ते त्या भाकरीमध्ये जातात ते दिसत नाहीत पण काही कालांतराने कॅन्सर सारखे आजार उद्भवतात आणि हे झाल्यानंतर समजत अगोदर नाही okay. ह्या बायोगॅस मधून जो गॅस तयार होतो तो मिथेन गॅस असतो आणि तो नॅचरल त्याच्यावरती काही केलं तरी काहीच होऊ शकत नाही सायंटिफिक आहे मी सांगतोय म्हणून नाही बर दादा मला काय म्हणायचंय आता प्रत्येक महिन्याला शेतकऱ्यांसाठी ती स्लरी किती निघते बाहेर दररोज एक ऐंशी ते शंभर किलो लिक्विड स्लरी मिळते तर सरासरी जर पाहिलं तर अठराशे लिटर लरी दर महिन्याला शेतकऱ्याला मिळते तर आणि वर्षाला जर पाहिलं तर पंधरा टन म्हणजे सेंद्रिय खत खरी घरीच तयार करू शकतोय म्हणजे बाहेर आणायची गरजच नाही अजिबात नाही यामुळे काय होत आहे की जे शेतकऱ्याला रासायनिक खत आणायला खर्च होत होता तो खर्च आपण कमी करू शकतो जर तो खर्च कमी झाला तर ॲटोमॅटिक शेतकऱ्याला म्हणजे उत्पन्न वाढू शकतं कशा पद्धतीने रासायनिक खर्च खतांच्या खर्चात जी वाढ होत चाललेली आहे त्याच्यावर आपण मात करून जो खर्च वाचलाय तो आपला एक नफाच एक प्रकारे तर आपण दुसरं एक स्लरी फिल्टर पण डेव्हलप केलेलं आहे त्यामुळे काय होत आहे की जे लिक्विड आहे ते सेपरेट करता येतं आणि ड्राय जे खत आहे ते सेपरेट करता येतं अच्छा म्हणजे ड्राय पण वेगळीकडे आणि लिक्विड अरे ते लिक्विड जे आहे ते फिल्टरच्या आपल्या ड्रिपच्या माध्यमातून दे पिकांना देऊ शकतो बरं तर हा जो फिल्टर आहे तो आपण बायोगॅस व्यतिरिक्त काही चार्ज घेऊन आपण तो शेतकऱ्यांना देतोय बरं बरं दादा आपण एवढं सगळं बोललाव बरं मला काय म्हणायचं आता मी लातरवरून तुमच्याकडे आली हो बरोबर बर। आता माझे व्हिवर्स अस तर बायोगॅस घेणार घेणार काय घेणारच अशंभर टक्के मी स्वतः आता बसवणार जाऊन कारण एवढे फायदे आहेत तर त्या गॅसनं मरावं लागेल कॅन्सर फॅन्सर होऊन बरोबर आहे का नाही सावध मग तीच तर आता माझ्या बॉडी मध्ये किती टक्का कॅन्सर झाला गे आतापर्यंत मला भीव वाटले आता तुम्ही एवढं चांगलं बायोगॅस काढला कल्पना सुचली नाही बिलाट आहे बरं बिलाट म्हणजे आमच्या लातूरच्या भाषेमध्ये ला एक शब्द आहे ते लय भारी जी करते ना त्याला आम्ही बिलाट म्हणतो हां तर ते तुम्ही हां ना बरं मला आता एक तुम्हाला विचारायचं आहे मग शेतकऱ्यांसाठी काही ऑफर फिफर आहे का नाही तुमच्याकडे आता समजा मी जर बायोगॅस घेतली मग मला काही आहे का नाही ऑफर ऑफर देणार ना सर्वांसाठी फक्त तुम्हालाच कधीच आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना ऑफर देऊयात आपण हे जे बायोगॅस संयंत्र आहे ते ऊर्जा मंत्रालय भारत सरकारची याला मान्यता आहे म्हणजे भारतात आपण जर कुठेही बायोगॅस संयंत्र बसवलं तर त्याला ऊर्जा मंत्रालय भारत सरकारकडून चौदा हजार तीनशे पन्नास अनुदान मिळत आहे तर आपल्या भारतात किंवा महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी बसवलं तर त्याला चौदा हजार तीनशे पन्नास प्लस जिल्हा परिषद काही दहा हजार रुपये देतात काही जिल्हा परिषद सहा हजार रुपये देतात हाँ, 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 तर चौदा प्लस सहा हजार म्हणलं तर एक वीस हजार रुपये ते अनुदान होऊन जातं तर या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी बायोगॅस बसवला पाहिजे बायोगॅस बसवल्यानंतर बायोगॅसचा एक फॉर्म असतो तो पंचायत समितीमध्ये भरून दिला तर त्या अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर जमा एवढी मोठी मोठी ऑफर ऑफर ही पण आहे दुसरी आपण योजना देतोय शेतकऱ्याला जर पुणे जिल्हा असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल या हाँ दोन जिल्ह्यामध्ये आम्ही एक नवीन एक योजना आणतोय की एका गावामध्ये जर दहा ते वीस शेतकरी असतील तर त्यांना सबसिडी आम्ही डायरेक्टली देणार म्हणजे काय तर जे लागणारे पेपर आहेत ते सर्व पेपर किंवा जे काही कागदपत्र आहे त्याची पूर्तता झाल्यानंतर त्यांनी ते, ते पेमेंट भरायचं पेमेंट भरल्यानंतर आम्ही बायोगॅस बसून देणार आणि बायोगॅस बसवल्यानंतर हो जे काही अनुदान येणार आहे शेतकऱ्याला ते अनुदान परत त्यांनी ते, ते कंपनीला रिटर्न करायचं कारण की आम्ही अनुदान वजा करून शेतकऱ्याला बायो ते बायोगॅस देतोय त्यामुळं जे काही चाळीस पन्नास हजार रुपयेच युनिट आहे ते युनिट त्याला नाममात्र मात्र किमतीमध्ये मिळणार आहे मस्त दादा मस्त मला वाटलं नाही की तुम्ही मला इतके मोठे ऑफर सांगताल म्हणून तुम्ही सगळ्यांचा विचार करायचा निघालो की शेतकऱ्यांचा विचार आपण नाही करणार करणार मग ना आता तुम्हाला बायोगॅस घेतलंच पाहिजे बरं मला हे सांगायचे मग खटाखट खटाकट आता तुमचं निघून जाते आता ही काय तुमची फॅक्टरी तुम्हाला अजून एक फॅक्टरी बांधावं लागेल करू नक्की करू नाहीतर काय मित्रांनो तर आम्ही फॅक्टरीवरून जात होतो तरी तर रस्त्याला बारामती इको सिस्टमचं बायोगॅस देश लागली आणि तर मामा विहित काय तर करलायत चला आपण त्यांना विचारू त्यांनी काय करलायत राम राम मामा राम राम ओ, बरे हो का हो बरे हो ना काय करला लो की गोबर गॅस मध्ये शेण कालवून टाकतोय होय खरच फायदा आहे का हा भरपूर फायदा आहे होय का हो बरं आता हे काय करू ना तुम्ही आता ही म्हशीचं शेण आणलंय हा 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 त्यात पाणी वतलं नाही मग बरं आणि त्यात ह्या गॅसमध्ये टाकायचं ह्यापासून गॅस तयार होतो बर टाका बरं वाचायचं ह्याचा बायोगॅस चांगला आहे का हो खरंच हो एकदम मस्त पाहिजे किती वर्षापासून वापरता आता याला झाली जवळजवळ अडीच वर्ष झाली वापरून हा हो। मग काही फॉल्ट होईल नाही का काही नाही हा अजिबात तक्रार नाही काही बर बर आणि मी हस ऐकले असं लई खत निघते मन खरं हो। आहे का हो खत स्लरी पण निघते ह्याची हा आणि पिकाला एकदम पोषक आहे बर आणि त्या स्लरीचे काय काय फायदे असतात स्लरीमुळं रासायनिक खत कमी लागायला लागलं बरं आणि पदार्थाची चव चांगली लागत म्हणजे गोडी चांगली लागायला लागली बरोबर रासायनिक खतापेक्षा हे जी चव चांगली राहते बस ओव्हरऑल चांगला आहे की हो मग तुम्ही आता बाकीच्या शेतकऱ्याला काय नाही बाकीच्या शेतकऱ्याला एवढंच सांगेन की प्रत्येक शेतकऱ्याने ही पाहिजे काळाची गरज आहे जेणेकरून बाबा शेतीचं उत्पन्न वाढल रासायनिक खत कमी होईल आणि घरचा स्वयंपाक पण व्यवस्थित होईल बरं आणि जो महिन्याला तुम्ही हजार रुपयाची टाकी घेता पण बचत होती बर ह्याचा काहीच खर्च नाही का खर ह्याचा का? काही रुपये खर्च नाही फक्त वन टाईम वन टाइम एकदा बसवलं नंतर काहीच खर्च नाही बर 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 चालते मामा आठ ते दहा माणसाचा स्वयंपाक मस्त पैकी होतो हो का हो, हो। तुम्ही आता कंटिन्यू रोज ह्याच्यावर हो। हो। करता कंटिन्यू हो कंटिन्यू स्वयंपाक ह्याच्यावर चालते धन्यवाद धन्यवाद मग मामालाही खाऊ ना पेरू हो oh. हा मला बी ऐका द्या की ऐकी की होय का शेतकऱ्याचं म्हणलंय मोठं असते बरं oh. काय करताव की बाघ आहे आमची पेरूची स्लरी वापरतोय घ्या पेरूला हा बागेची बोल सगळ्या बागेला आम्ही स्लरी वापरून ही सगळं पिवरी आहे Okay. Oh. Oh, एक गोडी oh. एक चार पाच किलो द्या मग फुकट oh, हो <laughs> मित्रांनो एवढं मोठं ना शेतकऱ्यात जाऊ शकत चालतंय धन्यवाद मामा तुम्ही काय टीचर फिचर होतो का काय इतकी भारी इन्फॉर्मेशन सांगितलं नाही टीचर नाही बरोबर चालतंय मग आमच्या की आता लाईक करा बायोगॅस घ्या म्हणून विकत असते म्हणा तुम्ही बायोगॅस घ्या म्हणा मित्रांनो मित्रांनो तुम्ही बायोगॅस विकत घ्या बायोगॅस जरूर विकत घ्या घ्याचे फायदे इतके आहेत की प्रमाणाच्या बाहेर फायदे बर तर हा व्हिडिओ लाईक करा ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा बाबू मा, खतर मा, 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 कर, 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 मामा खतरनाक कसं शिकवायच्या पुढचेत निघाले चालते तर मामा म्हणल्यासारखं लाईक करा जास्तीत जास्त शेअर करा पण बाय बाय मॅगी चॉकलेट पण काळजी घ्या बरं मामा आय लव यू म्हणा की त्यांना हा म्हणा हो मी म्हणते रोज आय लव यू आय लव यू हा बाय बाय यो